होतो आणि नेमक्या या काळामध्ये या संविधानाभोवती पक्षीय राजकारणाचे काळे कुट्ट ढग दाटलेले आहेत. ज्या संविधानात तुम्हाला अमृत दिलंय, या देशाला जिवंत केलंय, त्या संविधानाच्या भोवती विष पेरण्याचं काम चाललंय. संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार, मनुस्मृतीचं राज्य येणार. अरे ज्या संविधानाने तुम्हाला उशाप दिलाय, तुम्हाला मुक्ती दिलेली आहे, या संविधानाच्या विषयी असं हिडीस राजकारण करताना तुम्हाला लाज वाटत नाही? बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिलेलं आहे, भीमराव आंबेडकरांना, आणि कुणी आच्या मच्याने राहून संविधान बदलू असं लिहितं तिथं संविधान आहे. आणि आपण घाबरून गेलो सगळे संविधान बदलणार, संविधान बदलणार आहे. ही वावटळ ज्यांनी उठवलेली आहे, हे काळे ढग या संविधानाभोवती ज्यांनी पेरलेले आहे, त्यांनी जी दांभिकता या देशामध्ये निर्माण केलेली आहे, या दांभिकतेच्या पेटामध्ये वास्तवतेची लात घालून संविधान कक्षाच्या बाहेर पळवण्यासाठी ही संविधान यात्रा, ही संविधान यात्रा त्यासाठी. मित्रांनो, मी तुम्हाला विनम्रपणे सांगतो, आम्ही पक्षीय राजकारणासाठी इथं आलेलो नाही. कोणत्या पक्षाला मत द्या, कोणत्या संघटनेच्या मागे द्या, हा विषय संविधान यात्रेचा नाही. संविधान यात्रेचा एकच विषय आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, आणि त्या संबंधी तुमच्यामध्ये जी दिशाभूल केलेली आहे त्याचं निवारण. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या विचारावर हे संविधान आधारलेले आहे. ही विचाराची पेरणी जी आहे हा संविधानाचा गाभा आहे. माझ्याकडे लक्ष द्या, मी फार वेळ बोलणार नाही, माझं अध्यक्षीय भाषण आहे, पण मी फार वेळ बोलणार नाही. मला वाटतं की तुमच्या माझ्या मनाचा धागा जुळला पाहिजे. मी बी जय भीमवाला, तुम्ही बी जय भीमवाले आहे, आणि त्यामुळे तुमच्या माझ्या हृदयाचं कनेक्शन एक दहा मिनिटं जुळलं पाहिजे, तर मग तुम्हाला मी कळेल काय बोलतो.
हे जे संविधान आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वावर बाबासाहेबांनी निर्माण केले. या संविधानामध्ये अनेक विचार प्रणाल्या त्यामध्ये आत्मसात केलेल्या बाबासाहेब आंबेडकरांनी. संविधान बदललं जाणार असं म्हणतो ना आपण, ते सांगतो मी तुम्हाला. उगाच सांगत नाही संविधान बदललं जाणार आहे म्हणून. का बदललं जाणार नाही? गांधी विचार प्रभाव होते संविधान लिहिताना, गांधी विचारांचा प्रभाव होता, पंडित नेहरूंच्या विचारांचा प्रभाव होता, एम एन राय साम्यवादी नेते त्यांच्या विचारांचा प्रभाव होता, हिंदू महासभा त्यांचा हिंदुत्वाच्या विचाराचा प्रभाव होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वतःचं मत होतं. आणि ह्या सगळ्या विचार प्रेमींना एकत्र गुंफून तारेवरची कसरत करत बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे. यातला एकही विचार हे संविधान कोडिफाय करताना बाबासाहेब आंबेडकरांना बाजूला ठेवलेलं नाही, सगळ्यांना अंतर्भूत केलं. मग या संविधानाच्या विषयी तक्रार असणारे लोक कोण राहतात शिल्लक? सगळे विचार प्रभाव त्याच्यामध्ये. हे संविधान ज्यावेळेस लिहिलं बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेसाठी आक्षेप येण्यासाठी खुलं ठेवलं होतं. सगळ्या भारतातल्या देशातल्या जनतेच्या अपेक्षा, त्यांच्या तक्रारी या लक्षात घेऊन दुसरा मसुदा, फायनल मसुदा बाबासाहेबांनी तयार केला. संविधानाची प्रक्रिया लक्षात घ्या. जर तुम्हाला कोणाला विचारायचं झालं किंवा सांगायचं झालं तर हे मुद्दे तुम्हाला सांगता आले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान देशासाठी खुलं केलं, देशाच्या सगळ्या क्रिया प्रतिक्रिया एकत्र केल्या आणि त्या संविधानामध्ये आल्या. याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे मसुदा आहे हा मसुदा संसदेसमोर मांडला. संसदेच्या लोकांनी त्याच्यावर क्रिया प्रतिक्रिया दिल्या. परत दुसऱ्यांदा मसुदा तयार केला. संविधानाची प्रक्रिया बघा, सात हजार तीन वाचन केले संविधानाचे संसदेमध्ये बाबासाहेबांनी तीन वेळा, आणि तीन वेळा आलेल्या दुरुस्त्या बाबासाहेब आंबेडकरांना सात हजारापेक्षा अधिक दुरुस्त्या सुचवल्या आणि दोन हजारापेक्षा अधिक दुरुस्त्या त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी अंतर्भूत केल्या. आता काय राहिलं संविधानामध्ये बदलण्यासारखं काय राहिलं? बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिताना साठ देशांच्या घटनांचा अभ्यास केला होता, साठ देशांच्या. मला सांगा प्रामाणिकपणे, तुम्हाला भीमाची शपथ आहे, व्यासपीठावर पण तुम्हाला पण, किती लोकांनी संविधान वाचले? खरं सांगा बाबासाहेबांची शपथ, किती लोकांनी संविधान वाचले? प्लीज हात वर करा. ज्याने वाचलं, भीमाची शपथ घातली मी. कुणी कुणी वाचलं? वर स्टेजवर आपल्यातल्या बऱ्याच लोकांनी संविधान वाचलेलं नाही, त्याच्यामुळे संविधान बदलणार आहे का नाही, बदलणार आहे का नाही याची आपल्याला काय आम्हाला खात्री आहे. संविधान बदलू शकत नाही, आम्हाला खात्री आहे. पण तुम्हाला खात्री नाही याचं कारण तुम्ही अज्ञानाच्या अंधकारात आहात. तुम्ही अज्ञानाच्या अंधकारात आहात आणि म्हणून तुम्हाला संविधान बदललं जाणार आहे, बदललं जाणार आहे याची भीती वाटते. आपण भगवान बुद्धापासून दूर गेलो का मित्रांनो? बाबासाहेबांपासून आपण दूर गेलो का? आपण संविधानापासून दूर गेलो का? आपण संविधान वाचत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपण न वाचता जर या संविधानापासून दूर जाणार असू तर यापेक्षा अधिक वाईट गोष्ट कोणती असेल मला सांगा. त्याच्यामुळे संविधानाचं वाचन तुम्ही करा. माझी नम्र विनंती. संविधान वाचताना तुमच्या लक्षात येईल की संविधान तुम्हाला सांगतं की तुम्हारे हर तकलीफों का मैं मुकम्मल जवाब हूं. संविधान का वचन, तुम्हारे हर तकलीफों का मैं मुकम्मल जवाब हूं, वक्त मिले तो मुझे पढ़ लेना, मैं भारत का संविधान हूं. हे वाचलं पाहिजे तुम्ही संविधान. हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं. एकोणतीस राज्य, दहा धर्म, साडेसात हजार जाती, दोन हजार भाषा, पंचेचाळीस कोटी कुटुंब आणि एकशे छत्तीस कोटी नागरिक गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून या संविधानानं प्रेमानं बांधून ठेवलेले आहेत. एवढी ताकद आहे या संविधानामध्ये. आणि मग हे संविधान बदललं तर काय होईल? तुम्ही बघितलं बंगालमध्ये काय झालं? फक्त आरक्षणाचा मुद्दा आहे आणि माणसं बाहेर पडली. अध्यक्षाला पळून यावं लागलं आपल्याकडे. शहात्तर मुस्लिम देश आहेत, पण या हसीनाला कुणीही आपल्या जवळ थारा दिला नाही. थारा मिळाला त्यांना कुठे? भारतामध्ये. कारण भारत हा संविधान प्रेमी देश आहे. बाबासाहेबांनी हे संविधान इतक्या मोठ्या मनानं लिहिलं आहे. या देशातल्या नागरिकांना त्यांनी अंतर्भूत केलेलंच आहे. पण ज्यांना देशाच्या बाहेर ज्यांना थारा मिळत नाही तो देशातला माणूस उच्च प्रतीचा माणूस सुद्धा या भारतामध्ये येऊन आश्रय घेऊ शकतो. आणि म्हणून हे संविधान जे आहे याला जर हात लागला तर आपण गप्प बसणार नाही. हे संविधान जर बदली केलं तर माणूस रस्त्यावर येईल, अराजक पसरेल, यादवी माझे दंगली होती, मारामाऱ्या होती, नक्षलवादी अतिरेकी अत्याचारी याचा गैरफायदा घेतील, अनाचार माजेल आणि त्याचा परिणाम हा देश शिल्लक राहणार.
देश शिल्लक राहील का? एवढी यादी झाल्यानंतर आणि तुम्ही भीमाची लेकरं गप्प बसणार आहेत का? आणि संविधान शिवाजी महाराजांच्या राज्याला बघून बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, ते शिवभक्त गप्प बसतील का? आणि शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आले का? राहील का देश? सोपं नाहीये, हे सोपं नाहीये. आणि त्यामुळं या देशामध्ये हे संविधान बदललं जाणार आहे ही कल्पना आपण डोक्यातून काढा. मी पक्षीय राजकारण करण्यासाठी नाही आलो, पण मी जाता जाता एक मुद्दा तुम्हाला सांगणार. ज्यानं संविधान लिहिलं, ज्यानं या देशाला राष्ट्र म्हणून संघटित केलं, एवढे उपकार या देशावर करणाऱ्या माणसाला. पन्नास मध्ये संविधान आलं, नेतेजी एकावन्न बावन्न मध्ये संसदेची पहिली निवडणूक झाली, देशातली पहिली निवडणूक संविधानानंतर. लक्ष द्या मावल्यांनो, मावल्यांनो, तुम्ही तर ताकद आहे आमची. इकडे बघा, तुम्हाला पिढी घडवायची, वडापाव नंतर खाऊ, इकडे समोसा पाठवा माझ्या गाडी, नितेश नाही पाठवा, मला पाठवा. थांबा जरा, मी काय सांगत होतो आता तुम्हाला? काय सांगत होतो ताई? हे संविधान जे आहे, हे संविधान जर बदललं तर अशा पद्धतीची अतिरेकी कारवाई होईल. एवढं संघटित संविधान बनवलं बाबासाहेबांनी. मग ज्या बाबासाहेबांनी हे संविधान लिहिलं पन्नास मध्ये, एकावन्न बावन्न मध्ये संसदीय इलेक्शन झालं आणि बाबासाहेब त्या ठिकाणी इलेक्शन उभं राहिले. लक्ष द्या, बाबासाहेब आंबेडकर संसदेचे उद्गाते, संविधानाचे उद्गाते, राष्ट्राचे निर्माते ज्या वेळेस इलेक्शनला उभा राहिले त्यावेळेस काँग्रेसने काय केलं पाहिजे होतं? काय केलं पाहिजे होतं? त्यांना निवडणुकीत बिनविरोध दिलं पाहिजे होतं का उमेदवार त्यांच्या विरोधात देऊन त्यांना पाडलं पाहिजे होतं? काय केलं पाहिजे होतं मित्रांनो? बिनविरोध दिलं पाहिजे होतं. दिलं का काँग्रेसने? त्यांच्या विरोधामध्ये ज्यांच्यामुळे संसद तयार झाली, ज्यांच्यामुळे भारत देश राष्ट्र झाला, ज्यांनी संविधान दिलं, दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस ज्या माणसाने अहोरात्र काबाड कष्ट केलं, साठ देशांच्या घटनेचं पीठ पाडलं, या माणसाने या देशाला आबाद केलं, त्या माणसाला एकावन्न बावनच्या इलेक्शन मध्ये पाडता का? पंडित नेहरूंनी जाऊन पाडावं तिथं. बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीसाठी मंत्रीपद सोडलं, तुम्ही एका मिनिटात खिशात टाकलं. एकावन्न बावन्न मध्ये बाबासाहेब पडले, चोपन्न मध्ये भंडारामध्ये पोटनिवडणुकीमध्ये बाबासाहेब उभे राहिले, तुम्ही तिथं पण जाऊन पाडलं पंडित नेहरूंनी. भंडाऱ्यात जाऊन दोनदा पराभव, पन्नास मध्ये घटना, एकावन्न बावन्न मध्ये पराभव, चोपन्न मध्ये पराभव आणि छप्पन्न मध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं महानिर्वाण झालं.
घटना देऊन सहा वर्षात बाबासाहेब गेले. या घटनेच्या लिखाणाच्या अतिताणामुळे बाबासाहेब जे अजून दहा वर्ष आपल्यामध्ये राहू शकत होते, ते बाबासाहेब तिथल्या घटनामुळे आपल्यातून निघून गेले. या महामानवाचा हा अपमान तुम्ही सहन करणार का? या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अपमान या काँग्रेस पक्षाने केला. या महामानवाचा अपमान काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी केला. आणि ज्या या काँग्रेस पक्षानं माझ्या महामानवाच्या, माझ्या उद्धारकर्त्याच्या बापाचा अपमान केला, त्या काँग्रेस पक्षाचं ऐकून तुम्ही दिशाभूल सैरभैर होता, त्याचा विश्वास ठेवता. या काँग्रेस पक्षाच्या बाबासाहेबांच्या अवमानाच्या संबंधीचा सूड घेण्याची वेळ आलेली आहे. एकोणीसशे छप्पन मध्ये बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि बौद्ध धर्माच्या सर्व सवलती या काँग्रेस पक्षानं बंद केल्या आणि त्यांनी सांगितलं की आता तुम्ही बौद्ध राहिलेले नाहीत, त्यामुळे तुमच्या सवलती बंद केल्या, बंद केल्या. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला संसदेमध्ये स्थान दिलं नाही, फोटो लावला नाही संसदेमध्ये. त्या ज्याच्या संसद ज्याच्या घटनेमुळे संसद आहे तिथं फोटो नाही बाबासाहेबांचा. भारतरत्न किताबात कुणाला बी देतात, भारतरत्न किताब बाबासाहेबांना आयुष्यभर दिला नाही. जनता भारतीय जनता पार्टीचं पाठिंब्यावर व्हीपी सिंगचं सरकार आलं आणि या सरकारनं या बौद्धांना काँग्रेसने अडवलेल्या सगळ्या सवलती पुन्हा लागू केल्या. या जनता दल सरकारनं, व्हीपी सिंग सरकारनं भारतीय घटनेच्या शिल्पकाराचं तैलचित्र त्या संसदेमध्ये लावलं आणि या भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावर आलेल्या व्हीपी सिंग सरकारनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला भारतरत्न किताब दिला. आपण याचा विचार करणार आहे का नाही? मी काँग्रेसचा विरोधक नाही आणि भाजपचा समर्थक नाही. मी संविधान जागर यात्रेचा बाबासाहेबांचा कार्यकर्ता आहे. मी प्रश्न विचारतो फक्त, आपण काय केलं पाहिजे? काँग्रेस पक्ष आपल्याला जवळचं वाटतो, भाजप आपल्याला वाईट वाटतं, काहीतरी आपण विचार केला पाहिजे का नाही? व्यवहाराने हे जे लोक आहेत या लोकांना आपण गाडायला पाहिजे. आजही संविधान बदलणार, संविधान बदलणार म्हणतात. इंदिरा गांधीचं माझ्या तात्यांनी सांगितलं, मी त्याच्या मुद्द्यामध्ये जात नाही, फक्त एवढं सांगतो, बेचाळीसवी घटना दुरुस्ती केली आणि या देशावर संकट आलं तर काय संकट आलं, काय केली घटना दुरुस्ती? थोडक्यात सांगतो एका मिनिटामध्ये. राष्ट्रपतीचे अधिकार काढले.
राष्ट्रपतीचे अधिकार काढले, सुप्रीम कोर्टाचे अधिकार काढले, खासदारांचे अधिकार काढले, आमदारांचे अधिकार काढले, सनदी अधिकाऱ्यांचे अधिकार काढले. कोरम जो असतो त्याच्यावर बहुमत ठरतं, त्या कोरमची अट शिथिल केली. बहुमताने, विशेष बहुमताने ठराव मंजूर करायचा, मला कसा बी ठराव मंजूर करा. सुप्रीम कोर्टाचे न्याय अधिकार ज्यांचं रक्षण करण्यासाठी बाबांनी बाबासाहेबांनी पावर दिले, ते पण काढून घेतले. राज्यांचे अधिकार काढून घेतले. राज्यामध्ये कधी कोणत्याही क्षणी आणीबाणी जाहीर करायची, सैन्य पाठवायचं. फक्त एका व्यक्तीला अधिकार दिले आणि ते पंतप्रधान आणि ती बायको. आम्ही बघत होतो. आता हुकुमशाहीना बाबासाहेबांना माहित होतं. बाबासाहेब काय म्हटले की तुम्ही प्रेम करा, व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला आहे, पण व्यक्ती पूजा करू नका. अतिरेकी व्यक्तिपूजा त्या माणसाला आपल्या चारित्र्यापासून बाजूला काढते. त्यामुळे व्यक्तिपूजा करू नका. आपलं स्वातंत्र्य कुणाच्या पायावर इतकं टाकू नका की तो हुकुमशाह होईल आणि आपल्याला गुलामाच्या रशीने बांधेल.